नमस्कार मित्रांनो, आज आपण update घेणार आहोत दिग्रस रेल्वे स्टेशन आणि परिसर. दिग्रस इथं प्लॅटफॉर्म निर्मितीचं काम चालू आहे, त्याची आपण आज सविस्तर update घेऊ जाऊन. मित्रांनो, आपण त्याच्या अगोदर हरसूल रेल्वे स्टेशनच्या साईडचे व्हिडिओ टाकलेला आहे, तर नसन बघितला तर जाऊन बघून घ्या, म्हणजे पाहून घ्या साध्या भाषेतने आपल्या. आणि तुमचे काही विचार आहे कमेंटमध्ये सांगा. आणि आपले काही दर्शक असे आहे मित्रांनो, ऐंशी टक्के अनसबस्क्राईबवाले आहे पाहणारे व्हिडिओ, वीसच टक्के सबस्क्राईबवाले आहे. म्हणजे चौदा चौदा हजार आपल्याला व्ह्यू येते मित्रांनो, सबस्क्राईब आपले हजार नाही आहे. तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. आणि कळंब ते वर्धा हे ट्रेन चालू झालेली आहे पॅसेंजर. वर्धा ते यवतमाळ हे पहिला टप्पा होता, परंतु लोकसभेच्या निवडणुकीमुळं जितकं काम झालं होतं कळंबपर्यंत तिथंच रेल्वे चालू करण्यात आलेली आहे. आणि दुसरा टप्पा जे आहे आपला यवतमाळ ते दिग्रस, म्हणजे आता कळंब ते दिग्रस आपल्या कळंब ते नांदेड होणार आहे. तर कळंब ते डिग्रसपर्यंतचे हे दोन हजार सव्वीस सत्तावीसपर्यंत कंप्लीट करायचा त्यांचा उद्देश आहे. आपण दोन चार व्हिडिओ टाकलेले आहे, काम बघू शकता तुम्ही त्याचं जेव्हा आपल्या चॅनलवर व्हिडिओतून प्रगती चांगली आहे कामाची. आणि दोन हजार सव्वीस सत्तावीसमध्ये हे कंप्लीट होणारच आहे मित्रांनो. मित्रांनो, दारव्हा दिग्रस रोडवर अरुणावती नदी जाते, तिथं ब्रिजचे काम चालू झालेलं आहे अरुण अरुणावती नदीच्या पात्रातनी. तर बघितला नसेल व्हिडिओ तिथे जाऊन बघून घ्या. व्हिडिओ म्हणाले तुम्हाला तर माहिती आहे मित्रांनो, आपलं असं आहे ऑफिसमध्ये बसून किंवा एका जागी बसून आपले व्हिडिओ ना आहे, आपले डायरेक्ट त्या जिथं काम चालू आहे तिथं जाऊन तुम्हाला update देणं आहे. ऑन the spot तुम्हाला व्हिडिओ देण्यात येत आहे. तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आहे कळंब ते दिग्रस हे दोन हजार सव्वीस सत्तावीसमध्ये कंप्लीट करण्याचा यांचा उद्देश आहे. तर हे काम कंप्लीट झालेलं नाही. मी काल पोस्ट टाकली होती, तर लोकांना वाटलं का बा ट्रेन चालू झाली, कुठून लिंक तुम्हाला भेटली, याची माहिती द्या. तर ते पब्लिसिटी ॲड होती मित्रांनो, का नवीन आपण व्हिडिओ टाकणार आहोत त्यासाठी आकर्षित करण्यासाठी. तरी आज आपण ते update घेणार आहोत दिग्रस रेल्वे स्टेशनची. चला तर आता आलेलो मित्रांनो आपण डिग्रसमध्ये. इकडे रेल्वेचं काम चालू आहे, कर्मचाऱ्यासाठी इथं वसाहत निर्मितीचे चालू आहे काम रेल्वे क्वार्टरमध्ये. त्याला हे अंडरपास, इथं रेल्वेचा रूट तयार झाल्यानंतर मित्रांनो या रेल्वे आपल्या अंडरपासमधूनच वाहतुकीसाठी ये जा करावं लागणार आहे.
हे रोड तुम्ही बघू शकता मित्रांनो, जे चाललं आहे म्हणजे रेल्वे लाईनला क्रॉस करत आहे, हे दिग्रस रुई तलाव रोड आहे. हे आहे मित्रांनो दिग्रस रेल्वे स्टेशनचे प्लॅटफॉर्म निर्मितीचं काम चालू असणारं ठिकाण. इथंच रेल्वे स्टेशनची निर्मिती होणार आहे. आणि इथं आपल्याला समोर दिसत आहे तीन फ्लो प्लॅटफॉर्म राहणार सध्या असं दिसत आहे. प्लॅटफॉर्मची हाईट चार फूटच्या जवळपास आहे मित्रांनो. मित्रांनो याच्यावर रेल्वे स्टेशन किती असणार आहे याची आपण जर माहिती घेतो म्हणलं तर वर्धा, देवळी, भिंडी, कळंब, तळेगाव, यवतमाळ, लासेना, लाडखेड. हे लाडखेड जे रेल्वे स्टेशन आहे मित्रांनो बोरी आणि लाडखेडच्या मधात राहणार आहे. आणि त्याच्यानंतर जर बघितलं तर दारव्हा जंक्शन, अंतरगाव, हर्सुल, दिग्रस, बेलगव्हाण, पुसद जंक्शन. पुसद जंक्शन काऊन म्हणत आहो मित्रांनो मी, तर एक मागणी होऊ लागलेली आहे, म्हणजे सर्वे झालेला आहे त्याचा, वाशिम ते माहूर ते समोर आदिलाबादला जाणार आहे, ते पुसदला क्रॉस करणार आहे, त्याच्याने पुसद हे भविष्यातनी जंक्शन असणार आहे. बरं, पुसदनंतर आपल्या वर्धा नांदेड रेल लाईनवर हर्षी, शिलोना, पळशी, उमरखेड, हदगाव, बामणी, वारंगा, देऊळवाडी, अर्धापूर आणि मालटेकडी आणि नांदेड हे रेल्वे स्टेशन राहणार आहे मित्रांनो. मित्रांनो वर्धा नांदेड दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरचं काम आहे हे प्रोजेक्ट. त्याला सदतीस अडतीस किलोमीटर वर्धा ते कळंब कंप्लीट झालेलं आहे. त्याच्यावर पॅसेंजर रेल्वेसुद्धा चालू झालेली आहे. आणि हे पूर्ण मार्ग इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक राहणार आहे बोटगेज म्हणून. इथं बघू शकता तुम्ही अधिक एक अंडरपास आहे वाहतुकीसाठी. आता थोडं समोर जाऊ आपण, या अंडरपासच्या पडाल अर्थवर्कचं काम झालेलं आहे इथं चालू आहे आणि प्लॅटफॉर्म निर्मितीसुद्धा चालू आहे.
मित्रांनो, या पूर्ण प्रोजेक्टमध्ये जिथं जिथं रोड क्रॉस करू लागली रेल्वे लाईन तिथे तिथं अंडरपास किंवा ब्रिजची निर्मिती होणार आहे, म्हणजे चालू आहे. मित्रांनो, या पूर्ण प्रोजेक्टमध्ये म्हणजे जिथं आपली रेल्वे लाईन जाणार आहे तिथं रेल्वे गेट नाही राहणार आहे. जसं रोड क्रॉस करताना म्हणजे रेल्वे ट्रॅक रोड क्रॉस करते तेव्हा एक तर अंडरपास राहणार आहे किंवा ओव्हरब्रिज. पण रेल्वेसाठी ते गेट जे आहे मागच्या आपण काळात नाही बघू, ते सध्या बंद करण्यात आलेलं आहे, गव्हर्नमेंटनं ते बंद केलेलं आहे. या पूर्ण मार्गावर मित्रांनो दोन आपल्या यवतमाळ जिल्ह्यातनी दोन जंक्शन राहणार आहे, एक दारव्हा आणि एक पुसद. ते आपल्या समोरच्या साईडहून आपण आता आलेलो आहोत मित्रांनो. आता इकडले आपण अपडेट घेऊ. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका मित्रांनो. हे काम मित्रांनो आता सेवा नगर जे आहे डिग्रसच्या समोर तिथपर्यंत याचं काम चालू करण्यात आलेलं आहे. तिथच्या काही शेतकऱ्याची समस्या आहे याच्यासाठी का बा जास्त जागा घेण्यात आलेली आहे रेल्वेचं काम करण्यासाठी वापरण्या वापरण्यात. ते आत्ता मागं आपले कलेक्टर साहेब आणि माननीय पालकमंत्री संजय राठोडनं सुद्धा इथं दौरा केला होता आणि काही सूचना केल्या होत्या त्यांना. समोर काम वाढवण्यात आलेलं आहे मित्रांनो. पहिले इथपर्यंतच काम होतं हे. मागच्या आपल्या अपडेटमध्ये आपण मागं एक अपडेट टाकलेला आहे दिग्रस रेल्वे स्टेशनचा. हे दुसरा अप अपडेट हो आहे, पार्ट टू. बघू शकता अर्थवर्क तुम्ही आणि प्लॅटफॉर्मची निर्मिती. प्राथमिक तरा स्तरावर याची सध्या निर्मिती चालू आहे मित्रांनो. अजून खूप काम बाकी आहे प्लॅटफॉर्मचं. मित्रांनो, इथं आपल्या या वर्धा नांदेड रेल्वे लाईनमध्ये काही स्टेशन हे होल्ट म्हणून राहणार आहे. त्याच्यातलं भिंडी रेल्वे स्टेशन, यवतमाळ पाचचं तळेगाव आणि यवतमाळ पाचचंच लासीना रेल्वे स्टेशन हे होल्ट रेल्वे स्टेशन म्हणून राहणार आहे. मित्रांनो, आता आपण जे आलेलो आहोत हे जागा आहे म्हणजे हे चौक, एक साईड जाते दिग्रस पुसद पुसद रोड, एक दिग्रस रोड आणि मानोरा रोडले जाते साईडले. त्या चौफुलीवर आलेलो आहोत आपण. पुसद मानोरा चौकसुद्धा म्हणते याला कोणी. इथे एक ब्रिजची निर्मिती होणार आहे. हे ब्रिज झाल्यावर इथं वरतं गडर लाईन ठेवण्यात येणार आहे रेल्वेसाठी. हे अर्थवर्क बघू शकता तुम्ही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो पूर्ण बघितल्याबद्दल.